आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
कार्यक्रमासाठी बसलात, आभार मानते. अम, प्रथमतः तुमचे मनापासून आभार की अनेक वर्ष आपण काँग्रेसला आणि शिंदे साहेबांना साथ दिली, त्याबद्दल मी आपले ऋणी मी आपली ऋणी आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या सात तारखेला आपल्या देशातली सर्वात महत्त्वाची निवडणूक आणि आपल्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ही आपल्या समोर आहे. आणि ही निवडणूक करेंगे या मरेंगे म्हणजे मेक ऑर ब्रेक अशी निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी असणार आहे. या तर लोकशाही राहील, नाहीतर लोकशाही या देशातून संपेल. या तर अ, तुमचा आवाज तिकडे मांडला जाईल, नाहीतर तुमचा आवाज त्या ठिकाणी दाबला दाबला जाईल. या तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी धीर मिळेल किंवा शेतकरी नष्ट करण्याचं, शेतकऱ्यांचा अंत करण्याचं त्या ठिकाणी कट कारस्थान बीजेपी करेल. आणि म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. मागच्या दहा वर्षामध्ये सोलापुरात बीजेपीचे खासदार आले. दहा नाही, तसं बघितलं तर पंचवीस वर्ष सोलापूरला बीजेपीचा खासदार होते आणि काँग्रेसचा खासदार फक्त पंधरा वर्ष शिंदे साहेब. पंचवीस वर्ष बीजेपीनी सोलापूरसाठी काही केलं नाही. आणि मागचे दहा वर्ष ज्या थाटात माटात आले, मोदीजी म्हणाले मैं पंधरा लाख लावूंगा, भाइयों और बहनों रोजगार देईन, हे देईन, सगळ्यांनी त्यांना मतदान केलं. सगळ्यांना वाटलं की या बाबा काहीतरी करेल आपल्यासाठी. पाच वर्ष थांबले, परत पुन्हा त्यांना आणलं, दहा वर्ष झाली आणि आता आपल्याला कळतंय की आपल्यासोबत खूप मोठी खेळी खेळण्यात आली, आपल्या सोबत विश्वासघात करण्यात आला. ना महागाई कमी झाली, ना युवकांना रोजगार मिळाला, ना पंधरा लाख जमा झाले, ना आपल्याला आरक्षण मिळालं.
भावना गाडी आणली. कुठं कुठलं कुठं कुठं फॉर्च्युनर आणली का? कुठली आणली?
फक्त गाजर दाखवण्यात आलं. प्रत्येक गोष्ट असेल, प्र-, प्रत्येक गोष्ट असेल.
सेवन हंड्रेड
परवा मी कलेक्टरना फोन केला की आमचं पीक विम्याचं काय झालं.
आता परत सरकुले का? रांगणी
कलेक्टर म्हणाले सोलापूरला सोयाबीनचं पीक विमा, आता आपल्या इथे सोयाबीन उगतात नाही.
हा नऊ.
इतकं वेड्यात काढतात आपल्याला. मग ती उज्ज्वला योजना काहीतरी सुरू केली, समोरून सिलेंडर देतात आणि मागून पिवळं कार्ड कट करतात. म्हणजे सिलेंडर मिळतं पण धान्य मिळत नाही, मग त्याच्यावर शिजवायचं काय? असे आपल्याला येड्यात काढणारी ही योजना आहे. त्यानंतर गांधी निराधार योजनेसाठी सांगतात दीड हजार रुपये केले, पण ती लागूच होत नाही कोणाला, कारण का अजूनही एकवीस हजाराचं उत्पन्न मिळतं. मी किती वेळा विधानसभेत सांगितलं ती एकवीस हजाराची अट रद्द करा, एकावन्न हजार करा. कारण का एकवीस हजार आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, टीव्ही आहे किंवा एक स्कूटर असते. मग एकवीस हजाराचं उत्पन्न दाखल्याचं कसं मिळेल तुम्हाला? एकावन्न हजार करा. म्हणजे समोरून एक दाखवतात आणि मागून हाती के दात दिखाने एक आणि खाने के एक, अशी या प्रकारची नीती आहे. बरं, आता तुमच्यावर एवढं बिंबवलं गेलंय की पेट्रोल पंपला गेलं की त्यांचा फोटो दिसतो, टीव्ही चालू केला की त्यांचा फोटो, मोबाईल उघडला की त्यांचा फोटो. म्हणजे तुमच्यावर इतकं खोटं बिंबवलं गेलंय, खोटं. मग त्यांचा जर